सिप केल्यामुळे लोक लॉसेस कसे करतात मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे आणि पटवून देणार आहे याचं महत्व. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडली तर लाईक तर कराच आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. माझं पहिले इंट्रोडक्शन घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टिंग सुरू करायची असेल किंवा करत असाल ऑलरेडी, पण एक चांगला डिस्ट्रीब्युटर जर पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. ऑलराईट, या लिंकवर क्लिक करून तुम्ही फक्त मेसेज करा, माझी टीम तुम्हाला एक 24 तासामध्ये रिप्लाय करेल आणि मग तुम्ही तुमची म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टिंगची जर्नी, ऑलराईट, मी ॲज अ डिस्ट्रीब्युटर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तिकडनं आपण सुरू करू शकतो. ऑलराईट, सो लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले, क्लिक करून इमिजिएटली मेसेज करा माझ्या WhatsApp टीमला, ते तुम्हाला रिप्लाय करतील. ऑलराईट, तर चला व्हिडिओची सुरुवात करूया आणि समजून घेऊया पहिलं तर काय होतं. ऑलराईट, नॉर्मली एक व्यक्ती, ओके, एक व्यक्ती जो मार्केटमध्ये नवीन नवीन आहे तो काय करतो माहितीये का, कोणतरी त्याला बँकमध्ये जातो. बँकमध्ये गेल्यावरती तिकडे जर तुम्ही लोनची रिक्वायरमेंट असेल किंवा काही पण तुम्हाला छोटंसं पण मॉडिफिकेशन तुमच्या अकाउंटमध्ये करायचं असेल तर ते करून तर देणारच, पण बँकेमध्ये आल्या आल्या ते तुमच्यावरती झडप मारणार. अरे एक काम कर ना, LICची पॉलिसी घे, LICची पॉलिसी नाही डीमॅट अकाउंट ओपन कर, डीमॅट अकाउंट नाही तर म्युच्युअल फंड लाव, म्युच्युअल फंड सही आहे, म्युच्युअल फंड लाव. ओके, अशा प्रकारे काय होतं की तो व्यक्ती ठीक आहे चला बाबा, प्रेशर सेलिंग टॅक्टिक्सच्यामुळे तो म्युच्युअल फंडची एक सिप लावून टाकतो आणि त्याच्यानंतर ती सिप चालू राहते. ओके, सिप चालू राहते काही महिन्यांसाठी, मे बी एक वर्षासाठी, पण जेव्हा त्या सिपमध्ये त्या व्यक्तीला रिटर्न दिसणं बंद होतं, ओके, त्या व्यक्तीला त्या सिपमध्ये निगेटिव्ह दिसायला लागतात गोष्टी, तेव्हा तो व्यक्ती काय करतो तर फटकन जाऊन त्याची ती सिप जी आहे ती टोटली ब्रेक करतो, बंद करतो आणि तिकडनं ह्याच्या पुढे मग म्युच्युअल फंडमधनं एक्झिट मारतो, शिव्या घालून, अरे म्युच्युअल फंड पण सही नाहीये, म्युच्युअल फंडच्या सिपच्या माध्यमातून लॉसेस होतात आणि सो मी सिप ह्याच्या पुढे मी करणार नाहीये. ओके, सो हे एक सिम्पलचं उदाहरण आहे जिकडे जस्ट एक प्रेशर टॅक्टिक्समुळे तुमच्या गळ्यात एक सिप मारली जाते आणि ते सिप तुम्ही कंटिन्यू करत नाही आणि त्याचं बंद होतं. ओके, आता दुसरी गोष्ट म्हणजे फॉर that matter आपण जेव्हा मार्केटमध्ये येतो, ओके, लोकांचं ऐकतो, माझा व्हिडिओ बघणार तुम्ही, लोकांचं ऐकणार आणि ऐकल्यावरती तुम्ही मोटिवेट होणार, येस मला पण महेश सारखा माझा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ झाला पाहिजे किंवा माझा पण XYZ व्यक्तीसारखा माझा म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ झाला पाहिजे. आणि त्या व्यक्तीला बघून आपण भरपूरसे लमसम अमाऊंट किंवा मोठे अमाऊंट किंवा सिप्स काही मल्टिपल म्युच्युअल फंडमध्ये आपण सुरू करतो आणि आपण मॅनेज करायला सुरू करतो विदाऊट अंडरस्टँडिंग की माझा गोल काय आहे आयुष्यामध्ये, विदाऊट अंडरस्टँडिंग की मी ह्याला या सिपला मी परत हे करू शकतो का, ॲडिशनल पैसा लावू शकतो का, हे न विचार करता जस्ट मला एका व्यक्तीसारखं बनायचं आहे म्हणून मी मार्केटमध्ये पैसा लावायला लागतो.
आणि काय होतं, परत काही कालावधीनंतर दिसतं क्लिअरली की तो व्यक्ती दमलेला आहे, पोर्टफोलिओ निगेटिव्ह असतो म्युच्युअल फंडचा, आणि तो मग परत म्युच्युअल फंडची सगळे सिप्स तोडून मोडून परत ते सगळी ऍक्टिव्हिटी बंद करतो. ओके, आता इकडे तर प्रेशर टॅक्टिक झाली नाहीये, तो दुसऱ्याला इन्फ्लुएन्स होऊन तो करतोय सिप चालू, पण हे सगळं बंद होतं. आता या दोघांमधली कॉमन गोष्ट काय आहे तुम्हाला सांगतो. ह्या सिप बंद का पडल्या किंवा लोक सिप करून सुद्धा पैसा कमवू का शकत नाहीयेत? कारण सर्वप्रथम एक लक्षात ठेवा, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंग हा लॉंग टर्म गेम आहे. किमान 20 वर्षाचा हा गेम आहे. किमान 20 वर्षाचा मी सांगतोय तुम्हाला. जर तुम्ही जो म्युच्युअल फंडमध्ये सिप टाकत आहात आणि तुमची अपेक्षा असेल की मला ओव्हरनाईट रिटर्न मिळतील किंवा मला 1 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये फटाफट रिटर्न दिसायला लागतील, तर कृपया करून म्युच्युअल फंडची सिप लावूच नका. तेव्हा ती सिप एक धोका आहे, जर तुमचे विजनच तुमचा एक शॉर्ट टर्म असेल तर. ओके, सेकंडली लक्षात ठेवा मित्रांनो, मार्केटमध्ये रेग्युलरली पैसा आपल्याला टाकायचा आहे. तर रेग्युलरली जर पैसा सिपमध्ये टाकायचा असेल तर इन that केस काय करायला लागेल, पैसा असाच सिपसाठी बांधवा की ज्याची तुम्हाला गरजच नाहीये, ज्याची तुम्हाला काही फरकच पडणार नाहीये, असा सिपमध्ये आपण पैसा बांधायचा, तर ती सिप तुटत नाही. ओके, एक इंटरेस्टिंग डेटा मार्केटचा असा आहे की 90% लोक पहिल्या 3 वर्षामध्ये त्यांचे सिप तोडतात. किती? 3 वर्षामध्ये सिप तोडतात. सो पहिला प्रश्न मी माझ्या क्लायंटला पण हाच पहिला प्रश्न विचारतो की अशी एक अमाऊंट ज्याच्याने तुमचे नेक्स्ट 3 वर्षात जे तुम्ही देऊ शकता तुमच्या सिपकडे, ज्याच्याने तुम्हाला काही फरकच पडत नाहीये, त्या अमाऊंटनी पहिला सुरुवात करा. कारण एकदा तो 3 वर्षाचा हर्डल पार केला तर तुम्ही मार्केटच्या प्रेमात पडणार, सिपच्या प्रेमात पडणार, ह्या चांगल्या सवयीच्या प्रेमात पडणार. आणि फायनली परत मोस्ट ऑफ the scenarios मध्ये, बँकवाल्या सिनारिओ मध्ये पण आणि सेकंड हा जो काय म्हणतात प्रेशर, काय म्हणतात इन्फ्लुएन्सच्या सिनारिओ मध्ये पण तुम्ही हे डिसिजन स्वतःहून घेतले. ओके, बरेचदा काय होतं की आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या एकटं चालणं थोडंसं डिफिकल्ट असतं. आपल्याला कोण ना कोणतरी एक साथी लागतो, आपल्याला कोण ना कोणतरी एक पुश करणारा व्यक्ती लागतो. जर तुमचा mutual fund distributor in this case जर चांगला व्यक्ती असेल जो तुम्हाला सातत्याने मोटिवेट करतोय, पुश करतोय, तर डेफिनेटली तुमचे परत सिप तुटण्याचे चान्सेस खूप डिफिकल्ट आहे. कारण कसं आहे की पहिले तर आपण सगळ्या गोष्टी अनालाइज करतोच की खरंच तुम्हाला कितीची गरज आहे, काय तुमचे गोल्स आहेत, काय टार्गेट्स आहेत, या सगळे करतोच आपण अनालिसिस. पण महत्वाचं म्हणजे एक बाजूला कोणतरी व्यक्ती आहे जो तुम्हाला सांगतोय की बाबा तुला करणं गरजेचं आहे, तुला करणं गरजेचं आहे, दर महिन्याला पैसा मार्केटमध्ये टाकणं गरजेचं आहे. हे जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये हे भिनवलं जातं, तो व्यक्ती तुमच्याबरोबर असतो, म्हणून परत तुमचे सिप चान्सेस आहेत तुटण्याचे कमी आहेत. पण यासाठी परत एक चांगला म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर असणं तुमच्याबरोबर गरजेचं आहे, जर तुम्हाला म्युच्युअल फंडच्या माध्यमातून इन्व्हेस्टिंग जर नीटपणे सक्सेसफुल करायचं असेल तर.
प्रत्येक आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये एक काय म्हणजे साथीदार लागतो. In this case mutual fund सही करण्यासाठी एक डिस्ट्रीब्युटर लागणार आहे. जर तुम्हाला इंटरेस्टेड असाल, माझ्याबरोबर काम करायचं असेल, मला एक चान्स जर तुम्हाला द्यायचा असेल ॲज अ क्लायंट बनून, तर डेफिनेटली तुम्ही माझी प्रायव्हेट क्लायंट ग्रुपची मीटिंग जॉईन करू शकतात. ऑलराईट, जॉईन करण्यासाठी काय करायचं आहे, परत व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. ऑलराईट, ह्या लिंकमध्ये क्लिक करून तुम्ही फक्त मेसेज करा, नंतर माझी टीम तुम्हाला कॉल बॅक करेल आणि सगळे नेक्स्ट प्रोसेस काय आहे, ओके, माझं क्लायंट कसं बनायचं, आपण इन्व्हेस्टिंग कशी करायची, हे सगळ्या गोष्टी ते मला एक्सप्लेन करतील. आणि ती म्युच्युअल फंडची आपण मीटिंग पहिली आपण क्लायंट ग्रुप मीटिंगमध्ये आपण भेटू फिजिकली किंवा ऑनलाईन पण ऑप्शन अवेलेबल आहे, ऑनलाईन पण आपण डिस्कस करू शकतो या गोष्टी. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुमचे म्युच्युअल फंड रिलेटेड जर काही क्वेश्चन असतील, मी येणाऱ्या व्हिडिओपासून एक्सक्लुझिव्हली या म्युच्युअल फंड व्हिडिओच्या माध्यमातून फक्त म्युच्युअल फंड व्हिडिओ, म्युच्युअल फंडचे क्वेश्चन घेणार आहे. तर तुमचे काय क्वेश्चन असतील म्युच्युअल फंड रिलेटेड तर डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये टाका. फंड स्पेसिफिक क्वेश्चन मी आन्सर करू शकत नाही, पण म्युच्युअल फंड जनरिक जर तुम्हाला काही क्वेश्चन असतील डेफिनेटली आन्सर करा. आणि एनिवेज जर तुम्ही क्लायंट माझे बनत असाल तर डेफिनेटली या सगळ्या गोष्टी तर होऊनच जातील. ऑलराईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जाता जाता परत एकदा, प्रत्येक मराठी माणसाने आपलं शिक्षण, फायनान्शियल लिटरसी तर घेणं गरजेचंच आहे. ओके, त्यासाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि नीटपणे शिकून घ्या. हे सगळं नॉलेज जे मी द्यायला रेडी आहे. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.